गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय, कुणी करतय भानामती.
दादासाहेब, ते आपणचं प्रकरण मिटलं का हो?
हा. कसलं मिटतं प्रकरण? बालिश भाऊ आणि बायकात बडबड.
खरे.
ते माहिती आहे ना आप्पा. हा.
ते आप्पाचं काय खरं आहे?
आपण एक काम करू, थोडं वेळ आलं तर थांबू आणि आप्पाची गाडी घेऊन जाऊ.
हा, मग काय? खरंय.
आपला सोक्ष मोक्ष लावला पाहिजे त्या गोष्टीचा. अरे गाव संकटात आहे बाबा.
हो ना. हा मग.
दोन गेली माझी करड.
खरंय.
अख्ख्या गावाची लोक जायला.
नाही नाही, हे प्रकरण निकाली काढायचं असेल ना तर आपल्याला थांबलं पाहिजे.
हा, मग आता थांबू इथं, थांबू, चला.
हो हो.
I I ग.
या. मला काय म्हणायचं आहे दादासाहेब, ह्या मानवानं आहे ना जंगलात अतिक्रमण केलं.
बोला.
हा.
ह्या हिंस्र प्राण्यांच्या घरात घुसल्यामुळे काय झालंय, ती लोक आपल्याकडे यायला लागलेत ही प्राणी.
बरोबर शंकरराव. अहो अरण्य अरण्य त्यांचं घर होतं
बरोबर, येणार ना मग.
खरंय.
हा.
आणि ते अरण्याचे झाड जेव्हा तोडली ना, आता ते वस्तीकडे येणार ना राव.
हा मग साहजिक आहे ना, त्यांना
असं आहे ना.
हा, वस्तीकडे यायला बरोबर ते म्हणतात ते वस्तीकडे येण्याच्या ऐवजी आपणच त्यांच्याकडे जाऊन राहायला लागलो कसं झाले.
तिथं खायला नाही मिळालं तर काय करणार ते?
मग
मग काय,
त्यांच्या घरात आपण राहिलो ते आपल्या घरात येत नाही तर काय होतं?
असं करायला
खरं आहे ना.
पाहिजे, झाडं वाढवले पाहिजेत आणि अरण्याच्या अरण्य त्या झाल्यानंतर ते इकडे येणारच नाही. त्यांना खायला मिळेल, राहायला मिळेल, त्यांचं घर सुरक्षित राहील.
बरोबर.
मग आपलं पण घर आणि आपलं पण गाव सुरक्षित राहील.
तुम्ही म्हणता ते
ही हिंस्र प्राणी आहेत, हिंस्र. हा, ही आज जर ही बकऱ्याच्या आणि गाईच्या जर गळ्याला पकडतायत, उद्या आपल्या गळ्याला का नाही पकडणार?
ते तर आहेच.
पकडतात ना मग.
हा मग.
साहेब, अहो ते पण एक प्राणी आहेत की, त्यांना पण भूक लागत असेल ना, पाणी प्यावं तर लागत असेल ना.
हा हा, मग जीव आहे तो.
आणि मग
पण एक असं आहे, त्यांच्या तोंडाला कधी रगत लागलं की मग काय खरं नाही बाबा.
काय रगत? अहो असं काय बोलताय?
हा, जे खरं आहे तेच सांगतोय.
ते सगळं खरं आहे दादासाहेब, पण हे आपणचं काय, कुठं पत्ता आहे?
बर. अहो नारायणराव हे काय इकडं असतील, येतील ते. हा
बरं बरं, ऐका ना, मला थोडं काम आहे, मी जरा जातो, जरा बघू ना आमच्या पोटापाण्याचं काहीतरी.
होय होय, खरं आहे.
म्हणजे
तुम्ही लय जागेदार आहेत, एवढं एवढं नुकसान झालं तर लागले तुम्ही लगेच एवढं करायला.
हा
बघा.
आमचं कसं आहे, आमचं आहे हातावलं पोट,
बघा ना. बरं बाबा जा, तुझ्या हातावरचं पोट आहे, आम्ही गावासाठी लढतो, जा.
बघतो आम्ही आमचं काम धंदे.
जा जा.
आपण बोलू, गावासाठी आपण बघितलं पाहिजे.
हा मग आपलं दुःख आपल्यालाच माहिती.
हा.
तिकडं मंजुळा, हम्म. <laughs> मंजुळा मंजुळा. कोण कोण दिसतंय?
रानात वनात तुझ्याच कानात सांगायची गंमत. मंजुळा मंजुळा बेला माझी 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 माझी. इकडं पण नाही, इकडं पण नाही. अरे अरे वा, दादासाहेब नारायणराव आणि आमच्या घराकडे. कुछ तो गडबड लगती है, कुछ तो गडबड लगती है, कुछ तो गडबड लग.
खरंय.
काहीतरी गंभीर आहे. कसं काय? <laughs> हा, तुम्ही ना, मला माहित होतं आप्पाशिवाय तुम्हाला कुणीच नाही.
या आप्पासाहेब, या या,
या या.
टिंग.
बसा.
<laughs> दादासाहेब, मला माहित होतं तुम्ही येणार, <laughs> तुम्ही येणार इकडं. मला अगोदरच कळलं होतं, माहिती का काय कळलं होतं?
हा
दादासाहेबांची बकरी बिबट्यानं पळवली लांब लांब लांब.
हा
<laughs> मी पण फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन केलाय.
हा
हा, आणि अर्ज पण लिहिला होता. ठीक आहे.
हा.
हा, अरे गावाचं नुकसान म्हणजे माझं बी नुकसान
अरे बापरे.
अयो अयो,
नाही.
अरे वा.
हा
अरे खरं बघा ना, हो का
हो.
हा, बरोबर का नाही? बरोबर का नाही? बरोबर का नाही?
वा आप्पा वा. हा हा.
हा, अहो आप्पा म्हणजे काय साधा माणूस आहे व्हय?
खरंय खरंय.
हा, तो अण्णाच्या पाठीमागं आपणच आहे का नाही?
आप्पा? नाही नाही, खरंय.
खरंय खरंय.
पण अण्णांनी मला किती धोका दिला माहिती आहे का नाही?
नाही नाही नाही
हो.
हा, अण्णांनी धोका दिला का नाही?
नाही.
दिला दिला.
हा, आता काळजी करू नका, फॉरेस्ट अधिकारी येणार आहे. मी फोन केला त्याला, अर्ज पण दिला, एक कॉपी माझ्याकडे आहे.
हा
हिरू सिंग
हा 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 हा.
अण्णा म्हणलं काय करा, पण पटकन आम्हाला व्हिजिट द्या, आमच्याकडे दादासाहेब आलेत, नारायणराव आलेत.
बघा.
हा, मी मळ्यात होतो तिकडे, पपया तोडत होतो, पपया
हा हा.
म्हणजे आप्पा आता त्या बिबट्याचं जेरबंद होणार,
मार्केटला. आज ते येणार आहे, सांगतील का नाही लगेच समोर आपल्या समोर होऊन जाईल ना.
पकडणार,
खरंय.
घेऊ म्हणजे घेऊन जाणार.
काय घाबरायचं कुणाला?
हो.
शासकीय अधिकारी असले ना ते येतील, पिंजरा लावतील, बिबट्याला घेऊन जातील.
हा.
मग तर खुश का नाही? हा हा, असं करायचं आणि कुणाला घाबरायचं नसतंय, लक्षात ठेव.
बरं आहे बरं, मग काय.
काय त्याचं बोट काय देव ठेवायचं, मी सांगतो ते खरं बरं का. हा,
दादासाहेब बघा, आप्पा तर अण्णांपेक्षा दोन पावलं पुढे निघाले.
अहो दोन पावलं नाही,
मग
हा.
दोन ढ्यांगा पुढे गेला ढ्यांगा.
खरंय खरंय.
पण तुम्हाला सांगू का, अण्णाच्या पेक्षा आहे ना आपल्याला आप्पा परवडतो.
हम्म. आप्पा.
नारायणराव तो अण्णा आहे ना, अण्णा लय आतल्या गाठीचं आहे, हे लय खुल्या मनाचं आहे, भोळ बाबडे पण लय कामाचं आहे.
हम्म. हं. हम्म. खरंय खरंय.
हे बघा
अहो बघा ना. खरंय खरंय.
हा, अगोदर केलं का नाही? हा, मग
हो, खरंय खरंय.
मग
अहो गावाचा विकास, गावाचा ध्यास हा आमचा ध्यास आहे.
हाय हाय.
हा, प्रत्येकाला मदत करणं आपलं काम आहे.
मग काय.
आपण जर दुसऱ्याच्या मदतीला नाही गेलो ना नारायणराव, आपण ती लोक आपल्या मदतीला येणार नाहीत हो. येतील का?
बघा बघा बघा, किती उच्च विचार आहेत बघा दादासाहेब, बघा.
हा, समजलं? आपला हा देह दुसऱ्याच्या कामी कर्मी लागावा, समजलं?
खरंय. वा.
दादासाहेब दुःख करू नका, ते गेलंय ते गेलंय, जे आपलं नव्हतं ते गेलं, आता आपल्या दारात पडलंय ते आपलं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ऐका नाही, आपल्या दारात पडलंय ते आपलं, दुसऱ्याच्या आता गेला. तुम्हाला भूक लागली, तुम्ही खाणारच ना काहीतरी.
हो ना, हो ना.
मला एक सांगा, मोठी मोठी जंगल तोडले, मोठमोठे झाड तोडले, त्यांनी जावा कुठं?
मग
हा त्यांना
आप्पासाहेब हे बरोबर आहे की त्यांचं अरण्य म्हणजे त्यांचं घर आहे आणि त्यांचं घर तोडलं मग ते वस्तीत घुसतात,
हा म्हणजे काय?
खरंय.
बरोबर आहे. आता ही रिसिव्ह कॉपी जपून ठेवा आणि हा बस बस हा मोक्ष लागला बाबा काम.
हा हो ठेवतो ना, ठेवतो ना.
पण ते अधिकारी आता मग येणार आहेत का नाही?
नाही फोन केला, येतो म्हणलेत. हा येतो, भेटून जातील ना.
बर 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 बर, चालेल.
अरे
मी त्यांना सांगितलंय पण नारायणराव आणि दादासाहेब इथं येणार आहेत, माझ्या डोक्यात आलं ते.
अरे वा, मग त्यांना इकडे बोलवलंय.
हा बोलवलंय बोलवलंय.
अरे वा,
बघा दादासाहेब, आता काळजी मिटली.
हा
आता तुमचा प्रश्न मार्गी लागणार.
मिटली. माझा एकट्याचा नाही, अख्ख्या गावाचा.
हम्म हम्म. गावात
अरे नाव नका घेऊ, ते माझ्या भावाचा.
हा
अहो आप्पासाहेब किती वेळ लावला राव.
हो ना.
अहो आमच्या भरोसा करा, आमच्या भरोसा. हो 5 10 मिनिट थांबा. बघा आले, आले बघा आले.
नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार साहेब, या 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 या
नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
या या, बसा बसा, या या या.
या बस
इथं
बस नारायणराव.
हो हो, बस ना. बरं झालं अधिकारी साहेब आले.
दादासाहेब, गावातला लय मोठा प्रश्न गहन आहे.
हं.
मी आता आलोय, काळजी करू नका, मार्गी लावतो.
मी म्हणलं का नाही, प्रश्न सोडणार म्हणजे सोडणार.
हो हो, खरं.
अहो अक्का, तुम्ही तिथलं काम काम चाललं होतं तिथं दुसरं, ते सगळं सोडून इकडे आले
हां हां.
होय,
बघ, अरे वा.
आपल्यासाठी. गावाचा प्रश्न आहे. पण साहेब ऐका ना, माझी विनंती आहे, पिंजरा लावून टाका एकदा.
हो हो
उद्याच लावतो.
हा पिंजरा लावून टाका, म्हणजे एकदाच आमच्या लागलेली काळजी दूर होईल, आमचा धोका दूर होईल.
उद्या ठीक आहे, उद्याच लावून टाकून लगेच त्याचं सोक्षमोक्षच लावून टाकतो.
हा
आणि दोन पिंजरे लावा, एक त्या देवळाजवळ आणि त्या पलीकडे पाण्याजवळ.
चालतंय ना?
हा इकडं त्या तिकडं बसल.
हा बरोबर बरोबर, तिथंच येतात.
हो, खरंय.
ठीक आहे.
हो ह्यांची दोन बोकडं खाल्ली, हा
काय सांगायचं राव,
नुकसान झाले, नुकसान झाले.
दोन, लय नुकसान झाले.
अहो, आमच्या शेजारी गाय सुद्धा खाल्ली.
अहो लेकरासारखं सांभाळले होते हो मी, कधी ह्या
नाही, नुकसान तर होणारच झाले.
असू दे, असू दे,
खुशी हो कधी त्या खुशी हो, काय सांगायचं.
साहेब साहेब मदत काय करता येत असेल तर तुमच्या शासकीय आहेत ना बघा.
असू दे, असू
नाही नाही, करू ना.
हां
पिंजरा लावून पहिले त्यांना पकडू, नंतरून काय असेल ते बघून घेऊ.
बर, आगे आगे, बर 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 बर.
बर बर.
आलं झालं का नाही तुमच्या मनासारखं?
झालं झालं.
हा अहो मला मला माहिती आहे ना कुठं चिमटा घेतल्या कुठं.
हो,
हा
हा मग
बघा दादासाहेब, बघा.
बरोबर आहे.
अहो असं करावं लागतं, हे केल्याशिवाय आपल्याला न्यायच मिळत नाही.
खरंय.
नाही
हो ना.
आणि न्याय घ्यायचा असेल ना, मोर्चे काढा, धरणं भरा, उपोषणाला बसा.
हम्म.
अहो असला आलेला मोका सोडायचा नाही.
खरंय.
हा जशाच तसा ठोका, सोडायचा नाही.
जसं मोका
मोका.
रसिक मायबाप नमस्कार.
नमस्कार.
श्रोते मंडळी, प्रत्येक ठिकाणचा गहन प्रश्न असतो. मुख्यतः म्हणजे ग्रामीण भागामध्ये वन्य पशु, पक्षी, प्राणी ह्यांचं जे घर आहे अरण्य, ते आपल्या मानवाकडून तोडलं गेलेलं आहे. झाडं तोडलीत म्हणजे जाणार कुठं? आपल्या वस्तीकडं. त्यांना अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही आणि मग अन्न पाणीसाठी ते वस्तीकडे धाव घेतात आणि नुकसान होतं आपल्या लोकांचं. कोणाचं बकरू पकडलं जातं, पळवलं जातं, त्याचबरोबर माणसावरती हल्ला होतो. त्याचं कारण एकच आहे की आपण ती झाडं जगवली पाहिजेत, वाढवली पाहिजेत आणि फुलवली पाहिजेत. म्हणजे ते सुरक्षित तर आपण सुरक्षित. नारायणराव, खरं आहे की नाही?
खरंय दादासाहेब. आणि बरं का मंडळी, बिबट्या आमच्या गावात आलाय म्हणून आमच्या गावात भीतीचं वातावरण आहे, पण तुम्ही घाबरू नका बरं का, बिंदास सबस्क्राईब करा.
अजिबात घाबरायचं नाही, हा भ्यायचं बी नाही. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं, समजलं?
सर्व लोकांनी शेअर करावं आणि
<laughs>
लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, जास्तीत जास्त.
आणि घंटी बी वाजवा.
हा.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती.